नमस्कार मित्रांनो, तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत नागपूर महानगरपालिका नागपूर येथे निघालेल्या गट क संवर्गातील विविध रिक्त जागांबद्दलची माहिती. नागपूर महानगरपालिका नागपूर यांच्या आस्थापनेवरील खालील नमूद केलेल्या गट क संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने भरण्याकरता आयोजित परीक्षेसाठी या जाहिरातीतील नमूद केल्याप्रमाणे पदांची शैक्षणिक अर्हता व इतर अटींची पूर्तता करणाऱ्या पात्र उमेदवारांकडून विहित मुदतीत नागपूर महानगरपालिकेच्या H T T P N M C Nagpur dot government dot in या अधिकृत संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज मागवण्यात येत आहेत. तर यासाठी आपल्याला फक्त ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज करायचे आहेत. तर परीक्षेसाठी अर्ज सादर करण्याचे वेळापत्रक बघू. तर परीक्षेसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज स्वीकृतीचा कालावधी हा असणार आहे सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस. परीक्षेसाठी परिपूर्ण अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक असणार आहे नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस. ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्याचा दिनांक असणार आहे सव्वीस ऑगस्ट ते नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस. परीक्षेकरता प्रवेशपत्र उपलब्ध होण्याचा दिनांक तसेच ऑनलाईन परीक्षेचा दिनांक तर H T T P N M C dot Nagpur dot government dot in या अधिकृत संकेतस्थळावर आपल्याला उपलब्ध करून देण्यात येईल. तर वरील सर्व वरील भरती भरतीसाठी खालील नमूद केल्याप्रमाणे पदनिहाय परीक्षा ऑनलाईन पद्धतीने म्हणजे कम्प्युटर बेस्ड टेस्ट विहित करण्यात येणाऱ्या परीक्षा केंद्रावर घेण्यात येईल. परीक्षेसाठी पात्र झालेल्या अर्जांची संख्या विचारात घेऊन आवश्यकता असल्यास सदर परीक्षा ही एकापेक्षा अधिक दिवशी व एकापेक्षा अधिक सत्रात सुद्धा घेण्यात येईल. अशा प्रत्येक सत्रातील परीक्षेसाठी विहित केलेल्या अभ्यासक्रमावर आधारित वेगवेगळी प्रश्नपत्रिका असणार आहे. त्याचबरोबर या वेळापत्रकामध्ये काही बदल झाल्यास किंवा सुधारक वेळापत्रकात फक्त नागपूर महानगरपालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावरच आपल्याला उपलब्ध करून देण्यात येईल. परीक्षा व यापुढील निवड प्रक्रियेचे सविस्तर वेळापत्रक हे नागपूर महानगरपालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. वर नमूद पद्धतीऐवजी इतर कोणत्याही मार्गाने वैयक्तिकरित्या उमेदवारांना कळवण्यात येणार नाही. म्हणजे आपल्याला वेळोवेळी त्यांची दिलेली जी ऑफिशियल वेबसाईट आहे ती चेक करत राहायचं आहे. आपल्याला पर्सनली ईमेलद्वारे किंवा एस एम एसद्वारे आपल्याला कळवलं जाणार नाही. तर कोणती कोणती पदं आहेत ते आपण बघू. तर त्यामध्ये फर्स्ट आहे कनिष्ठ लिपिक, यासाठी वेतन असणार आहे एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे रुपये, पदसंख्या असणार आहे साठ. नेक्स्ट आहे विधी सहाय्यक, पेमेंट असणार आहे अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे रुपये, पदसंख्या आहे सहा. कर संग्राहक यासाठी एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे रुपये, टोटल पद असणार आहे चौऱ्याहत्तर. ग्रंथालय सहाय्यकसाठी एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे रुपये, पद असणार आहेत आठ. स्टेनोग्राफरसाठी अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे रुपये, पद असणार आहेत टोटल दहा.
त्याच्यानंतर लेखापाल रोखपाल यासाठी पेमेंट असणारे पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे पेमेंट सॉरी भरावयाची पदे असणारे दहा. त्याच्यानंतर सिस्टीम अनालिस्टसाठी वेतन असणारे अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे, टोटल व्हॅकन्सी असणार आहे एक. हार्डवेअर इंजिनिअरसाठी अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे, पदसंख्या असणार आहे दोन. डेटा मॅनेजरसाठी अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे, पदसंख्या असणार आहे एक. आणि प्रोग्रामरसाठी पंचवीस हजार पाचशे रुपये ते एक्क्याऐंशी हजार शंभर रुपये पर मंथ, पदसंख्या असणार आहे दोन. अशा आपल्याला यामध्ये टोटल एकशे चौऱ्याहत्तर जागा आपल्याला इथं पाहायला मिळतात. तर पदनाम कनिष्ठ लिपिक ज्युनियर क्लार्क ची साठ पदं आहेत. तर भरावयाचा रिक्त पदांचा सामाजिक समांतर आरक्षणाबाबतचा तपशील म्हणजे आपल्याला कास्ट वाईज सुद्धा जागा दिल्या, त्याचबरोबर आरक्षणावाईज सुद्धा इथं जागांचं डिस्ट्रीब्युशन दिलेलं आहे. असं प्रत्येक जी काही पद पोस्ट असणार त्या प्रत्येक पोस्टसाठी तिने असं चार्ट दिलेला आहे. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत पदनिहाय आवश्यक शैक्षणिक पात्रता. तर प्रत्येक पदासाठी काय शैक्षणिक अर्हता लागणार आहे ते आपण बघू. तर त्यामध्ये आपले फर्स्ट पद आहे कनिष्ठ लिपिक, यासाठी मान्यताप्राप्त विद्या विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी, त्याचबरोबर मराठी टंकलेखनाचे किमान तीस शब्द पर मिनिट, त्याचबरोबर इंग्लिश टंकलेखनाचे चाळीस शब्द प्रति मिनिट वेग मर्यादित शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र किंवा संगणक टंकलेखनाचे प्रमाणपत्र धारण केले असावे. संगणक अर्हतेबाबत शासन वेळोवेळी निश्चित करणाऱ्या धोरणानुसार आवश्यक पात्रता. त्याच्यानंतर विधी सहाय्यक यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची विधी शाखेची पदवी, शासकीय निमशासकीय स्थानिक स्वराज्य संस्थेकडील न्यायालयीन कामाशी संबंधित किमान पाच वर्षाची नियमित सेवा किंवा सत्र न्यायालयातील पाच वर्ष वकिलीचा अनुभव असणे इथं आपल्याला गरजेचं असणार आहे. त्याच्यानंतर कर संग्राहकसाठी कोणत्याही शाखेची पदवी, मराठी टंकलेखनाचे म्हणजे thirty words per minute Marathi आणि forty words per minute English चे प्रमाणपत्र, त्याचबरोबर संगणक अर्हतेबाबत शासन वेळोवेळी निश्चित करणाऱ्या धोरणानुसार आवश्यक पात्रता. नेक्स्ट पोस्ट आहे ग्रंथालय सहाय्यक, त्यासाठी महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची माध्यमिक शालांत म्हणजे एस एस सी उत्तीर्ण, त्याचबरोबर ग्रंथालयाचा सर्टिफिकेट कोर्स. त्याच्यानंतर स्टेनोग्राफर या पदासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी, मराठी आणि इंग्रजी लघुलेखक ऐंशी शब्द प्रति मिनिट, संगणक अर्हतेबाबत शासन वेळोवेळी निश्चित करणाऱ्या धोरणानुसार आवश्यक पात्रता, शासनाची मराठी चाळीस इंग्रजी साठ शब्द प्रति मिनिट वेगाची टंकलेखनाची परीक्षा उत्तीर्ण, त्याचबरोबर अनुभव शासकीय निमशासकीय कार्यालय स्टेनो टायपिस्ट पदाचा तीन वर्षाचा अनुभव असल्यास आपल्याला इथं प्राधान्य हे दिलं जाईल. लेखापाल रोखपाल यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची वाणिज्य शाखेची पदवी, भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेकडील local finance management D F M पदविका उत्तीर्ण अथवा एल जी एस टी किंवा G D C and A परीक्षा उत्तीर्ण असल्यास प्राधान्य. त्याचबरोबर आपल्याला पाच वर्षाची नियमित सेवा असणं इथं गरजेचं आहे. सिस्टीम अनालिस्टसाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाचे संगणक अभियांत्रिकीमधील A I C T C C T E द्वारा मान्यताप्राप्त बीई कम्प्युटरची अर्हता, सिस्टीम अनालिस्टिक किंवा प्रोग्रामिंग किंवा सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटमधील तीन वर्षाचा अनुभव, महानगरपालिकेतील मधील विविध आपल्याला माहिती तंत्रज्ञान विभागाच्या सध्या कार्यरत उपरोक्त नमूद अर्हताप्राप्त कर्मचाऱ्यांना प्राधान्य हे दिलं जाईल. हार्डवेअर इंजिनिअरिंगसाठी सुद्धा बीई कम्प्युटरमध्ये, त्याच्यानंतर मान्यताप्राप्त विद्यापीठाची कम्प्युटर हार्डवेअर मधली पदविका किंवा पाच वर्षाचा अनुभव, त्याचबरोबर महानगरपालिकेमधील माहिती व तंत्रज्ञान विभागाच्या सध्या कार्यरत उपरोक्त नमूद अर्हताप्राप्त कर्मचाऱ्यांना प्राधान्य हे असेल. प्रोग्रामरसाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची संगणक अभियांत्रिकीमधील पदविका, डिप्लोमा अर्हता किंवा सिस्टीम अनालिसिस प्रोग्रामिंग सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटमधील एक वर्षाचा अनुभव. नेक्स्ट आहे डेटा मॅनेजमेंट मॅनेजर, त्यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची संगणक अभियांत्रिकीची बीई कम्प्युटर, त्याचबरोबर सिस्टीम अनालिसिस किंवा प्रोग्रामिंग किंवा सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटमधील तीन वर्षाचा अनुभव. तर या आहेत या सगळ्यांसाठीच्या शैक्षणिक अर्हता. त्याच्यानंतर सर्वसामान्य पात्रता काय असणार बघू तर भारतीय नागरिकत्व, वयोमर्यादा बघू तर जे खुल्या प्रवर्गातील उमेदवार असणार आहेत त्यांच्यासाठी किमान वयोमर्यादा अठरा आणि कमाल वयोमर्यादा अडतीस. मागासवर्गीय जे उमेदवार असणार आहेत त्यांच्यासाठी किमान वयोमर्यादा अठरा, कमाल वयोमर्यादा असणार आहे त्रेचाळीस वर्ष. जे स्वातंत्र्य सैनिकाचे पाल्य त्यांच्याकरता कमाल वयोमर्यादा असणार आहे पंचेचाळीस वर्ष. त्याचबरोबर इथं आपल्याला एक चार्ट सुद्धा दिलेला आहे वयोमर्यादेसाठी, त्यामध्ये तुम्ही बघू शकता किमान वयोमर्यादा आपल्याला अठरा म्हणजे मिनिमम एज असणार आहे अठरा. मॅक्झिमम बघू तर अराखीव प्रवर्गासाठी अडतीस वर्ष, मागासवर्गीयांसाठी त्रेचाळीस वर्ष, माजी सैनिक मध्ये अराखीवसाठी सर्व्हिस प्लस तीन म्हणजे पंचावन्न वर्षापर्यंत राहणार आहे. दिव्यांग उमेदवार असतील त्यांच्यासाठी पंचेचाळीस वर्ष, प्रावीण्यप्राप्त खेळाडूसाठी त्रेचाळीस वर्ष, दिव्यांग व्यक्ती उमेदवार असतील त्यांच्यासाठी पंचेचाळीस वर्ष, प्रकल्पग्रस्त किंवा भूकंपग्रस्त असतील त्यांच्यासाठी मॅक्झिमम एज लिमिट पंचेचाळीस वर्ष, पदवीधर अंशकालीन उमेदवार असतील तर त्यांच्यासाठी मॅक्झिमम एज लिमिट असणार आहे पंचावन्न वर्ष. त्याच्यानंतर परीक्षेचे स्वरूप, तर नागपूर महानगरपालिकेचे संवर्गनिहाय खालीलप्रमाणे स्वतंत्र बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन स्वरूपात आपली परीक्षा होणार आहे. एक कम्प्युटर बेस्ड टेस्ट आपली घेण्यात येणार आहे. तर त्याचा काय फॉर्मॅट आहे ते बघू. तर प्रत्येक पदासाठी आपली वेगवेगळी परीक्षा होणार आहे. त्यामध्ये कनिष्ठ लिपिक या पदासाठी आपल्याला चार सब्जेक्ट असणार आहेत, मराठी, इंग्रजी, बौद्धिक चाचणी, सामान्य ज्ञान. प्रत्येकाचे आपल्याला पंचवीस पंचवीस क्वेश्चन्स असणार आहेत. तर दर्जा असणार आहे बारावीचा, माध्यम आपल्याला मराठी आणि इंग्रजी दोन्हीमध्ये आपला पेपर असणार आहे. टोटल आपल्याला याचे पंचवीस पंचवीस असे टोटल आपल्याला शंभर क्वेश्चन असणार आहेत दोनशे मार्कसाठी. एकूण दोनशे मार्काचा हा आपला पेपर राहणार आहे.
त्याच्यानंतर विधी सहाय्यकसाठी सुद्धा सब्जेक्ट बघू, मराठी, इंग्रजी, बौद्धिक चाचणी, सामान्य ज्ञान आणि तांत्रिक. तर याचं आपल्याला साठ आणि चाळीस असं क्वेश्चनचं डिवायडेशन असणार आहे. त्याच्या त्याचा सुद्धा पेपर आपल्याला टोटल दोनशे मार्कचा असणार आहे. कर संग्राहकसाठी सुद्धा सेम सब्जेक्ट असणार आहे, शंभर मार्कचा पेपर असणार आहे, सॉरी शंभर क्वेश्चन असणार आहेत दोनशे मार्कसाठी. ग्रंथसहाय्यकसाठी सुद्धा शंभर क्वेश्चन असणार आहेत दोनशे मार्कसाठी. प्रोग्रामरसाठी सुद्धा आपल्याला शंभर क्वेश्चन असणार आहेत टोटल दोनशे मार्कसाठी. त्याच्यानंतर स्टेनोग्राफरसाठी सुद्धा आपल्याला तांत्रिकची आपल्याला चाळीस मार्काची आणि आपला पेपर असणार आहे साठ मार्काचा असेल शंभर दोनशे मार्कसाठी. लेखापाल रोखापालसाठी सुद्धा शंभर क्वेश्चन असणार दोनशे मार्कसाठी. सिस्टम अनालिसिस सुद्धा आपल्याला शंभर क्वेश्चन असणार दोनशे मार्कसाठी आणि हार्डवेअर साठी सुद्धा आपली दोनशे मार्काची परीक्षा ही घेण्यात येणार आहे. त्याच्यानंतर परीक्षेकरता अर्ज करण्याची पद्धत, तर नागपूर महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर ऑनलाईन खाते म्हणजे युजर रजिस्ट्रेशन आपल्याला उघडायचं आहे. त्याच्यानंतर विहित कालावधीत तसेच विहित पद्धतीने खालीलप्रमाणे लागू असल्याप्रमाणे आवश्यक कागदपत्रे अपलोड करून अर्ज भरायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला परीक्षा फी भरायची. प्रत्येक पदासाठी आपल्याला स्वतंत्र अर्ज हा आणि स्वतंत्र फी आपल्याला भरावी लागणार आहे. तर विहित कागदपत्रे आणि प्रमाणपत्रे अपलोड करणे, तर कोणती कोणती कागदपत्रे आणि प्रमाणपत्र लागणार आहेत ते आपण बघणार आहोत. तर त्यामध्ये फर्स्ट आहे अधिवास प्रमाणपत्र पुरावा. तर तुम्ही फाईल फॉर्मॅट बघू शकता, जेपीजी, जेपीजी किंवा पीडीएफ फॉर्मॅट. फाईल साईज असणार आहे शंभर केबी किंवा मॅक्झिमम दोन एमबी. त्याच्यानंतर अर्जातील नावाचा पुरावा, त्यासाठी एस एस सी किंवा तत्सम शैक्षणिक अर्हतेचा अर्हता असेल तरी त्याचं सुद्धा प्रमाणपत्र चालू शकतं. त्याच्यानंतर वयाचा पुरावा, शैक्षणिक अर्हता इत्यादींचा पुरावा, सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय असल्याचा पुरावा, सामाजिक व शैक्षणिक मागासवर्गीयकरता आरक्षण असल्याचा पुरावा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल असल्याचा पुरावा. त्याच्यानंतर अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनास वैध असणारे नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, पात्र माजी सैनिक असल्याचा पुरावा, खेळाडू आरक्षणातील पात्र असल्याचा पुरावा, त्याच्यानंतर अनाथ आरक्षणासाठी पुरावा, प्रकल्पग्रस्त आरक्षणासाठी पात्र असल्यास पुरावा, भूकंपग्रस्त आरक्षणासाठी पात्र असल्यास पुरावा, पदवीधर अंशकालीन कर्मचारी आरक्षणास पात्र असल्यास पुरावा, नावात बदल झाला असेल तर त्यासाठी पुरावा, त्याच्यानंतर मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा म्हणजेच आपलं दहावीचं सर्टिफिकेट, त्याच्यानंतर लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, प्रतिज्ञापत्र, अनुभव बाबतचे प्रमाणपत्र जिथे लागू आहे तिथे, संगणक अर्हतेबाबतचे प्रमाणपत्र म्हणजे आपले टायपिंग सर्टिफिकेट्स असू दे किंवा आपलं M S C I T certificate असू दे, त्याच्यानंतर जन्म प्रमाणपत्र, एवढे सगळे डॉक्युमेंट्स आपल्याला लागणार आहेत. त्याच्यानंतर भरती प्रक्रियेसाठी परीक्षा फी किती असणार आहे बघू. तर अराखीव प्रवर्गासाठी आपल्याला एक हजार रुपये आणि मागासवर्गीय प्रवर्गासाठी आपल्याला नऊशे रुपये एवढी आपल्याला इथं परीक्षा फी असणार आहे. परीक्षा फी ही ना परतावा म्हणजेच नॉन रिफंडेबल असणार आहे. कोणत्याही कारणास्तव पदभरती प्रक्रिया स्थगित झाली, रद्द झाली, पदभरती शुल्क उमेदवारास परत करण्यात येणार नाही.
त्याच्यानंतर लास्ट पॉईंट आहे अर्ज सादर करण्याबाबत मदत किंवा हेल्प डेस्क. तर भरती प्रक्रियेसाठी ऑनलाईन अर्ज सादर करणे, प्रवेशपत्र डाउनलोड करणे यासंबंधी किंवा इतर अडचणी संबंधित संबंधात उमेदवार मदत कक्षाशी म्हणजे हेल्प डेस्क टोल फ्री क्रमांकावर मदतीसाठी संपर्क करू शकतात. तर यासाठी हेल्प डेस्क दूरध्वनी क्रमांक त्यांनी इथं दिलेला आहे. सोमवार ते शुक्रवार या दिवशी आपल्याला सकाळी दहा ते सहा वाजेपर्यंत आपण तिथं संपर्क साधून आपल्याला मदत घेऊ शकतो. परीक्षांसाठी विहित केलेला अभ्यासक्रम तसेच परीक्षेची रचना, सर्वसाधारण सूचना, अर्ज नागपूर महानगरपालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध आहे. ही जाहिरात अर्ज नागपूर महानगरपालिकेच्या H T T P slash N M M C Nagpur dot government dot in या संकेतस्थळावर सुद्धा उपलब्ध आहे. तर याच वेबसाईटवर जाऊन सुद्धा आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. तर याची जी ऑफिशियल पी डी एफ आहे ती सुद्धा आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड केलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून बघू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक ही आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तसेच आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा अवेलेबल करून देऊ. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.